नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्यासाठी आज खूपच सुंदर असा फ्लॅट घेऊन आलो आहे. हा फ्लॅट आहे औसा रोडला. हा फ्लॅट आहे पूर्व आणि पश्चिम दिशेच्या एका फ्लोअरला दोन फ्लॅट आहेत फक्त. हा खूपच मोठा आणि प्रशस्त असलेला हा हॉल आहे. खूप सुंदर असा हॉल आहे हा. या हॉलला POP केलेला आहे व ह्याला गॅलरीमध्ये ग्रिलही दिलेली आहे. यामध्ये आपण ओपन केलात गॅलरीचा तर खूपच मोठा आणि प्रशस्त दिसतो. आणि समोर पाहू शकता 30 फुटाचा रोड व खाली पार्किंगची सुविधा दिलेली आहे. या पार्किंगची सुविधाही सेपरेट असणार आहे. हा हॉल खूपच सुंदर आणि मोठा आहे. खूपच सुंदर अशी टाईल्स व वरची POPचं काम केलेलं आहे. तर आता पाहू शकता एक इथे बेसिन आहे. खूपच सुंदर असं बेसिन दिलेलं आहे. आणि हे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे, जे की हॉलला लागून पुढच्या समोर आहे. हे किचन आहे. या किचनमध्ये देवघर प्रथम दिलेला आहे. खूपच सुंदर असं देवघर दिलेलं आहे. आणि ही किचन ट्रॉली व किचन वास्तुशास्त्राच्या नुसार दिलेले आहे. ही चिमणी पण दिलेली आहे. खूप सुंदर असं क्वालिटीचं बांधकाम आहे. या किचनलाही वरती POP केलेली आहे व इकडे पाहू शकता ही युटिलिटी आहे, ज्या की या किचनला लागून आहे. खूपच सुंदर असं डिझाईनचं ह्याला कव्हर केलेलं आहे. नंतर ह्याला सज्जा पण जे सामान ठेवण्यासाठी आहे किचनचं ते पण दिलेलं आहे. यामध्ये या किचनला POP केलेली आहे. खूपच सुंदर अशी POP केलेली आहे. यानंतर आपण पाहू शकतो ही मास्टर बेडरूम आहे. या मास्टर बेडरूमलाही खूप सुंदर अशी POP केलेली दिसून येईल. या फ्लॅटला दिवसा लाईट लावायची गरज भासणार नाही, कारण या फ्लॅटला सर्व फ्लॅटला गॅलरी व व्हेंटिलेशनसाठी विंडोज आहेत. तर हे पाहू शकता ही गॅलरी आहे मास्टर बेडरूमला. पलीकड चांगली वस्ती असलेले एरिया आहे. तर यामध्ये पाहू शकता तुम्ही की यामध्ये POP सुंदर केलेली आहे. यानंतर इकडं पाहू शकता की मास्टर बेडरूममधला टॉयलेट आहे. हे मास्टर बेडरूममधला टॉयलेट आहे, जो वेस्टर्न टॉयलेट आहे. हा फ्लॅट रेडी पोझिशनमधला न्यू फ्लॅट आहे. त्यामुळे तुम्हाला इथं येऊन आज रोजी राहण्याचं काही अडचण येणार नाही. ही दुसरी बेडरूम आहे. ही पण मोठी बेडरूम आहे. यामध्ये पण सुंदर अशी POP केलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही असा हा फ्लॅट आहे. तर लवकरात लवकर बुक करा.